डीएड बीएडच्या विद्यार्थ्यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांची गाडी अडवल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यात शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या परिसरात मंत्री चंद्रकांत पाटील यांची गाडी विद्यार्थ्यांनी अडवली. शिक्षक भरतीमध्ये इंग्रजी माध्यमांचं स्वतंत्र आरक्षण रद्द करण्याची मागणी आंदोलक विद्यार्थ्यांनी केली. मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी मागणी देखील या परीक्षार्थी आणि विद्यार्थ्यांकडून करण्यात आली. यावेळी विद्यार्थी चांगलेच आक्रमक झालेले बघायला मिळाले. विद्यार्थ्यांकडून यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. विद्यार्थ्यांकडून सुरू असलेल्या आंदोलनामुळे परिसरात काही काळासाठी तणावाचं वातावरण निर्माण झालं. पुण्यातील शिक्षण आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर गेल्या काही दिवसापासून डीएड आणि बीएडचे विद्यार्थी आंदोलन करत आहे. शिक्षण भरतीमध्ये इंग्रजी माध्यमांचं विद्यार्थ्यांचं जे स्वतंत्र आरक्षण आहे ते रद्द करण्यात यावं आणि मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांना न्याय देण्यात यावा अशी या आंदोलक विद्यार्थ्यांची प्रमुख मागणी आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.